सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत स्वातीताई बेडेकर लिखित कच्छ च्या रणांगणात ही त्यांची लेखमाला. काल आपण बालमेळा मेळाव्यातील काही प्रसंग बघितले. आता आज एक नवीन प्रकरण सुरू करते. भुंगा. भुंगा म्हणजे काय? आपण ज्याला नेहमी भुंगा म्हणतो तसा भुंगा नव्हे हा, तर त्यांची छोटी छोटी घरं. तर भूकंप झाला तेव्हा कच्छमधील शहरांमध्ये फार नुकसान झालं. तर गावच सांगायची तर भुज, अंगार, बच्छाव कितीतरी घरं गावं होती. सिमेंट कॉन्क्रीटच्या इमारती पडल्या, प्राणहानी झाली. पण भूकंपाच्या एपिसेंटर असलेल्या पच्छममध्ये हे प्राणहानीचं प्रमाण खूपच कमी होतं, कारण इथली खास घरं. या घरांना भुंगा म्हणतात. मधोमध एक उंच लाकडी खांब, खाडीचं पाणी येतं तिथल्या चिखलाच्या भिंती आणि वर बाबळीच्या काट्यांची शाकारणी असं त्याचं स्वरूप असतं. घरातले पुरुष आणि बायका मिळून हा भुंगा बांधतात. गोलाकार पाच फुटापर्यंत भिंत, घराच्या मधोमध एक बावळीचा उंच बुंधा, त्याच्या आधाराने काटे आणि गवताचे छत बांधायचे. भिंतीमध्ये छोट्या छोट्या दोन तीन झरोके वजा खिडक्या. रणामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री एवढं तापमान असतं. उन्हात उभं राहिलं तर दोन मिनिटात चक्कर येऊन पडू की काय असं वाटतं. पण भुंग्याच्या आत शिरल्या शिरल्या ऊन गरमी कुठच्या कुठे पळून जाते. बाहेरच्या गरम हवेची लू थंड वाऱ्याची झुळूक बनवून या झरोक्यांमधून येते. कलाकुसर प्रिय ब्रा बायका या भुंग्याला इतकं सुरेख सजवतात. जामकुनरिया या गावात एक खास प्रकारची माती मिळते. खाडीच्या गाळाचीच माती, पण शुभ्र पांढरी आणि जराशी चिकट. त्या मातीने घराच्या भिंतीचं सारवण होतं. मातीच्या लड्या करून त्या भिंतीवर चिकवून चिकटवून सुंदर चित्र, रांगोळ्या रेखाटल्या जातात. त्यांच्यावर आरसे, मोती, मणी चिकटवून त्या चित्रांना सुशोभित केलं जातं. त्या भुंग्यातली भांडी ठेवायची कपाटं, गोधड्या साठवायची जागा, सगळं काही कलाकुसरीनं भरून ठेवलेलं असतं आणि केलेलंही तसंच सुंदर कलाकुसरीने असतं. आजकाल सरकारनं नव्या तऱ्हेची सिमेंट कॉन्क्रीटची घरं बांधून दिली आहेत. काही जण नवलाईपोटी तर काही मजबुरी म्हणून त्या घरांमध्ये राहायलाही गेले आहेत. पण पारंपरिक भुंग्यांचा थाटमाट आणि थंड हवेची झुळूक मात्र हरवून गेल्याची खंत या लोकांना नेहमी वाटत असते.
आता ह्याच्या पुढचं जे प्रकरण आहे ते कच्छच्या रणाची बदलती रूपं असं आहे. खूप त्याचे भाग आहेत, तर आपण एखादा भाग आज वाचूया आणि बाकीचे भाग आपण उद्या वाचूया त्यातले. कच्छच्या रणाची बदलती रूपं. काही दिवसांनी पुन्हा पच्छमला जायचं असं ठरवलं. इथं काम करणं सोपं होणार नव्हतं, त्यामुळे सर्व शाळांचे तीन विभाग केले. एक एक ठिकाणी मोठमोठ्या प्रमाणात जनसंपर्क करण्याची गरज होती. शिक्षण विभागाचे अधिकारी आणि गावांमधील पालकवर्ग यांच्यात संवाद निर्माण होईल, गावकऱ्यांना शाळा अधिक जवळची वाटेल असं काही कार्यक्रम करण्याची आवश्यकता होती. त्यासाठी तिथं ठाण मांडून राहावं लागणार होतं. आठवडाभर राहायचं तर पाच लिटर पाण्याचा मोठा कॅन भरून बरोबर न्यायला लागे. तेच पाणी पिण्यासाठी उपलब्ध असायचं. यावेळी मागच्या वेळेला गेलो तेव्हाची रोमांच भावना नव्हती, होती ती थोडीशी भीतीच. नुकताच थोडाफार पाऊस झाला होता. रेतीची उडणारी वादळही कमी झाली होती. खावड्याच्या रस्त्यावर मिलिटरीचा एअरपोर्ट आहे. तिथे तर जोरदार वर्दळ चालू होती. रस्त्यावर उभं राहून मिग विमानांचे टेक ऑफ आणि लँडिंग कौतुकानं पाहिले. हे आधुनिकतेचे वारे. असेही कच्छच्या समुद्रकिनाऱ्यावर भारतातले सर्वात वेगवान वारे वाहतात. इथल्या किनारपट्टीवर म्हणजे मांडवी विस्तार अनेक पवनचक्क्या फिरताना दिसतात. या पवनचक्क्या वाऱ्याच्या गती ऊर्जेपासून विद्युत ऊर्जा तयार करतात. भविष्यात भेडसावणाऱ्या वीज टंचाईला हे पुनःप्राप्य ऊर्जेचं उत्तर आहे. तिथून काहीच किलोमीटर पुढे गेल्यावर दिसलं की शेतकरी जमीन नांगरत होते. जमीन म्हणजे ते रणच म्हणा. नांगराला एक उंट आणि एक खेचर जोडलं होतं. रस्त्यावर थांबून मुद्दाम एकाला विचारलं की कशाची शेती करणार? त्यांनी सांगितलं, इथं पच्छममध्ये सुकी शेती होते, म्हणजे पडेल तेवढं पावसाचं पाणी, त्यानंतर इरिगेशन अथवा बोरवेल वगैरे काही नाही. म्हणजे पावसाळ्यानंतर शेताला पाणीच नाही. इथे पाऊस नाही पडत, पण थंडीमध्ये दव म्हणजे ज्याला आपण ओस गुजरातीमध्ये म्हटलं जातं तसं पडतं सकाळी सकाळी. इथली पिकेही आमच्यासारखीच काटक आहेत. पाण्याच्या एका घोटावर अख्खा दिवस काढतो आम्ही, चाचांनी सांगितलं. शेतीची पद्धतही अगदी वेगळी. बाजरी, तीळ, गवार, इसबगोल आणि जिरं अशी सर्व बियाणं एकत्र करायची आणि सर्वत्र पसरून द्यायची. सर्वात आधी बाजरी होते.
मग त्यानंतर मूग आणि तीळ. गवारीची छान उंच झाडं होतात, त्यांच्या सावलीत होतं इसबगोल. एवढी सगळी बियाणं पेरल्यावर त्यातील एखाद दोन पिकं तरी निघतातच. जागोजागी गवारीच्या शेंगा सुकवणीसाठी पसरून ठेवलेल्या आढळतात. उरलेल्यांमधून काहीतरी उगवतंच, त्याचा गुरांना चारा मिळतो. अजब शेती आणि त्याहून अजब लॉजिक किंवा निसर्गाशी केलेली तडजोड म्हणा. पण काही महिन्यांनी त्या सफेद रेतीवर खरोखर हिरवळ बघायला मिळाली. आणि कुठल्याही महिन्यात कधीही जा, नेहमी बाजरीच्या भाकरीबरोबर गवारीचीच भाजी का खायला मिळते तेही समजलं. तर अशी ही कच्छच्या रणांगणाची गोष्ट. तर याच्या पुढचा भाग आपण मंडळी उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. स्वातीताईंचे खूप खूप आभार मानते की छान नवीन माहिती आम्हाला मिळते इथे ऐकायला. धन्यवाद ताई. उद्या भेटूया पुढच्या भागासह. नमस्कार.